नाही असं नाही आहे प्रशांत यादवजी च्या संपर्कात आमचे प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाण साहेब होते मग रवी चव्हाण साहेबांनी मी मंत्री असल्यामुळे मला तो पाठपुरावा करायला सांगितलेला आणि त्यानुसार प्रशांत यादवजींना आपलं भविष्य कुठल्या पक्षामध्ये आकार घेऊ शकतो कोकणामध्ये आज भारतीय जनता पक्ष ज्या ताकदीने वाढतो आहे भारतीय जनता पक्ष हा एकमेव पक्ष आहे ज्याच्या मागे मोठ्या प्रमाणामध्ये लोक आज उभी आहेत आज आमचे इथे आमदार कमी असले तरी या कोकणातला कुठलाही आमदार हा भारतीय जनता पक्षाच्या ताकदीच्या शिवाय आणि मतांच्या शिवाय निवडून आलेला नाही हे त्यांच्या मतांच्या आकड्यानुसारच तुम्हाला कळेल आणि येणारं भविष्य हे भारतीय जनता पक्षाचंच असल्यामुळे प्रत्येकाला वाटतंय की मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करू प्रशांत यादवजींनी तो निर्णय घेतलेला आहे अजून पण टप्प्याटप्प्याने असंख्य नेते आमच्या संपर्कात आहेत जशी आमची मोदी एक्सप्रेसच्या मागे असंख्य डबे लागलेले आहेत तसेच असंख्य डबे येणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या रवी चव्हाण साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या एक्सप्रेसच्या मागे लागते त्याच्या ठाकरे करायला अहो जेव्हा प्रोटोकॉल असं म्हणतो राजशिष्टाचार अगर त्यांना काही कळत असेल तर हा असं आहे राजशिष्टाचारामध्ये अगर मुख्यमंत्री असतील दोन्ही उपमुख्यमंत्री असतील प्रमुख असतील त्याच्यामध्ये आमदाराला भाषण द्यायलाच पाहिजे असं काही लिहिलेलं नाहीये त्यांचे स्वतःचे वडील आता मुख्यमंत्री राहिलेले नाही आहेत म्हणून थोडं स्वप्नातून बाहेर यावं आणि बीडी चाल च्या लोकांसाठी जे त्यांनी कधीही के ना केलं नाही मंत्री असताना आणि स्वतःचे वडील मुख्यमंत्री असताना त्याच्यापेक्षाही जास्त काम आमचे मुख्यमंत्री करतील आमचे एकनाथ शिंदे साहेब करतील आणि दादा करतील म्हणून हेनी असंच शेमड्यासारखं रडत राहावं काय हरकत नाही असं म्हणतात की मुंबईमध्ये काय मनसे आणि उद्धव ठाकरे सेना यांची फक्त ताकद आहे इतर कुठल्या पक्षाची ताकद नाही आता राजसाहेबांचा अभ्यास आमच्यापेक्षा दांडगा आहे पण आम्हाला फक्त नऊ दहा महिन्या अगोदरचे विधानसभेचे निवडणुकीचे आकडे थोडे कळतात म्हणून तार। कदाचित राजसाहेबांच्या वेगवेगळ्या वे माहिती त्यांच्याकडे पोचली असेल पण त्याच्यावर मी काय बोलू इच्छितो सर गोविंद गोविंद गिरीश महाराज यांनी असं म्हटलं की संघाने आत्ताच साव सावध व्हावं कारण लोकांची आयात केली तर गंगा तशी नाल्याने प्रदूषित झाली तसं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देखील प्रदूषित होण्याची ऐकलेलं नाही त्यांचे वक्तव्य आणि तुमच्या वाचनावर नवाब मलिकांकडे पुन्हा एकदा राष्ट्रवादीने जबाबदारी दिलेली आहे मुंबई निवडणूक व्यवस्थापना अध्यक्षपद तो त्यांच्या अंतर्गत प्रश्न आहे ना कोणाला जबाबदारी द्यावं कोणाला नाही देतो त्यांच्या अंतर्गत प्रश्न आम्ही कसं काय बोलू शकतो त्याच्याबद्दल एक मोदी एक्सप्रेस नावाची जी ट्रेन ती काल मी दोन दिवसाअगोदर जाहीर केली ती तेवीस आणि चोवीस ह्या दोन दिवस आपल्या मुंबईच्या दादर स्टेशनवरून आम्ही सकाळी अकरा वाजता सोडणार आहोत यावेळी खासियत अशी आहे की ती ट्रेन यावेळी रत्नागिरीला पण थांबा तिला दिलेला आहे म्हणजे तेवीस आणि चोवीस या दोन्ही दिवस ते ट्रेन चालत असताना रत्नागिरीचे आमचे मंडळ अध्यक्ष आमचे जिल्हा अध्यक्ष आमचे पदाधिकारी ह्याना अगर आमच्या रत्नागिरीच्या नागरिकांनी सतरा आणि अठरा ऑगस्ट हे दोन दिवस त्यांनी संपर्क करावा तिकीटसाठी ती यादी एकदा आमच्या भारतीय जनता पक्षाच्या रचनेकडून एकदा आमच्याकडे आली त्यानुसार आम्ही रत्नागिरीकरांसाठी पण ती ट्रेन सोडलेली आहे एक दिवसाची आणि दोन दिवसामध्ये एक दिवस रत्नागिरीसाठी रत्नागिरी आहे कारण की रत्नागिरीकरांनी आम्हाला आमच्या म्हणजे मर्जीतले खासदार निवडून दिलेले आहेत आम्हाला साथ दिली आम्हाला आशीर्वाद दिलेले आहेत आणि म्हणून आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की आम्ही रत्नागिरींची रत्नागिरी वासियांची जास्तीत जास्त सेवा आम्ही करावी आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून ह्या वर्षी मोदी एक्सप्रेस ही रत्नागिरीकरांसाठी पण असेल हे या निमित्ताने उल्लेख करेल की अमेरिकेने सिक्स्टी पर्सेंट काही आता एक चांगलं झालेलं आहे की कालच आम्हाला असं कळलेलं आहे की अमेरिकेने दरवाजे बंद केले असले तरी युना यू के युनायटेड किंगडम हां त्या लोकांनी आयात म्हणजे एक्सपोर्टसाठी आमच्यासाठी दरवाजे उघडलेले आहेत अन्य देश पण त्याच्याबद्दल विचार करतायत पण मी त्याच्यापेक्षाही पुढे घेऊन जसं त्या दिवशी मी आवाहन केलं आपलं डोमेस्टिक मार्केट देश अंतर्गत जो मोठा बाजारपेठ आहे रत्नागिरीला आहे सिंधुदुर्ग आहे देश अंतर्गत जो मोठा बाजारपेठ आहे त्याच्यावर जास्तीत जास्त लोकांनी लक्ष द्यावं आपण अमेरिका काय काय निर्णय घेतला त्याच्यामुळे आपल्या म्हणजे आपले, आपले शेतकऱ्यांनी चिंता व्यक्त करण्यापेक्षा आपल्या मच्छीमारांनी चिंता चिंता व्यक्त करण्यापेक्षा आमचे आदरणीय पंतप्रधान जे नेहमी बोलतात आत्मनिर्भर भारत तसंच आत्मनिर्भर कोलमी का मच्छीमार कोलमी शेतकरी ह्याबरोबर पण आपण विचार करायला पाहिजे येणारा काळ बाधा आपल्या भारतीय बाजारपेठाचा आहे आपल्याकडे लोकसंख्या आहे आणि लोकांनी पण आपल्या धार्मिक भावनेचा आदर करून जास्त जास्त कोळमी खावी हे पण मी रत्नागिरीकरांना आवाहन करीन हे भारतीय जनता पक्षाचं कार्यालय आहे तुझा हा प्रश्न तिथे जाऊन विचारला आमच्याकडे सगळे सुखी समाधानी हसत दिसतात की नाही दुसऱ्या बारशांमध्ये जाऊन पेढे खाण्याची सवय नाही मला जिल्हाधिका जो नाही मी वस्तुस्थिती मांडलेली आहे आजच्या तारखेला तीन दोन आमदार शिवसेना शिंदे साहेबांचे आहेत पालकमंत्री ही शिंदे साहेबांच्या पक्षाचे आहेत त्याचबरोबर एक राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत अजित पवार गटाचे आणि आमच्या भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत जी जिल्हा नियोजनच्या अधिकाऱ्यांकडून मला जी माहिती मिळालेली आहे प्राथमिक दृष्टिकोनातून वीस कोटी राजापूर लांजाला दिलेले आहेत वीस कोटी रत्नागिरी मतदारसंघाला दिलेले आहेत वीस कोटी चिपळूण मतदारसंघाला दिलेले आहेत आणि खासदार राणेसाहेब म्हणून जे राज्याचे माजी मुख्यमंत्री राहिले आहेत त्यांना फक्त पाच कोटी दिलेला आहे अशा पद्धतीचा अन्याय होता कामा नये यासाठी समन्वय समिती महायुतीची आहे त्या बाबतीची सगळी माहिती मी आदरणीय मुख्यमंत्री आणि आदरणीय प्रदेश अध्यक्ष साहेबांना दिलेले आहेत ते त्यांच्या पाठीवर हा विषय सोडवतील शुभेच्छा आहे कारण का मग त्याच्या पडताच सिंधुदुर्गात पाहायला मिळतील मी तिकडचा पालकमंत्री आहे म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे सगळं चांगलं आपण महायुती म्हणून आपण सगळेजण काम करतोय आपण तुम्ही आमच्या भारतीय जनता पक्षात तुम्ही कुठल्याही आमदाराच्या अगं टोटल केली त्याच्यामध्ये चाळीस टक्के मतं हे भारतीय जनता पक्षाचे आहेत खासदार आहेत आमचे एवढ्या मोठ्या फरकाने निवडून आलेले आहेत आमचे खासदार तर त्यांना समान निधी देणं हा आमचा अधिकार आहे आणि नाही होत असेल तर आमचे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या समोर आम्ही बोलूत तो काँग्रेसच्या काळातला जी आर आहे आमच्या काळातला नाही आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट केलं कोणी काय खावं याच्यावर सरकार हस्तक्षेप करणार नाही आणि म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांची भूमिका आल्या असल्यामुळे आमचं सगळं त्यांच्या त्यांच्या विचारावर चालतो आम्ही